शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नाव करण्यासाठी शासन निर्णय झाला. शासकीय कागदपत्रांवर छत्रपती संभाजीनगर नाव आलं. मात्र धुळ्यातल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अद्यापही आडमुठे धोरण राबवले असून शहरातल्या नगावबारी परिसरातून जाणाऱ्या महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अद्यापही औरंगाबाद हेच नाव असल्याने संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हा प्रशासनाकडे धाव घेत नाव बदलण्याची मागणी केली आहे. दोन दिवसात नाव बदल न झाल्यास संभाजी ब्रिगेड दिशादर्शक फलकावरील नाव स्वतः बदलून आंदोलन करेल, असा इशारा देखील संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडने दिलेल्या इशाऱ्यानंतर प्रशासन नाव बदलणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धुळे येथील नगावबारी डायव्हर्शन जवळील जो सूचना फलक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडनं लावण्यात आलेला आहे, त्या महामार्गावर आजही छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख न होता औरंगाबाद असाच उल्लेख करण्यात आलेला आहे. औरंगाबाद या शहराचं नाम <clears throat> नामांतर व्हावं, नामकरण बद बदल व्हावं यासाठी शिवशाहू आंबेडकर फुले या विचारांच्या सर्व संघटनांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करून हे नामांतर करून घेतलेलं आहे. याला तीन वर्ष उलटल्यानंतर आज देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे सूचना फलक आहेत त्यांच्यावर औरंगाबाद हेच नाव दिसून येत आहे. याचा ताबडतोबीने प्रशासनाने दखल घ्यावी आणि औरंगाबाद हे नाव काढण्यात यावं आणि त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण त्या ठिकाणी करण्यात यावं. तसं जर झालं नाही तर त्याचे गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील, असा इशारा आम्ही या आजच्या निवेदनाद्वारे देत देत आहोत.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे Hemant Bhadak, Amar Phartade, Nandu Ahirrao, Mahesh Patil, R Y Mandale, B A Patil, Bhushan Bagul, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.